नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी त्रिशरणा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता केवायसी सुरू झालेली आहे. सर्व जे काही पात्र लाडक्या बहिणी आहेत त्या सर्वांना केवायसी करावी लागणार आहे, तरच जो काही हप्ता आहे तो तुमचा चालू राहणार आहे, नाहीतर तुमचा जो काही हप्ता आहे तो बंद होईल. ही केवायसी दरवर्षी करावी लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही विचारत होतात की आम्ही नारी शक्ती दूत ॲपमधून फॉर्म भरलेला आहे तर आमची केवायसी कशी होईल? तर लक्षात ठेवा, तुम्ही कुठूनही फॉर्म भरलेला असू द्या, नारी शक्ती दूत ॲपमधून भरलेला असू द्या किंवा बाहेर कुठून भरलाय किंवा घरी भरलाय, तर तुमची केवायसी एकाच पोर्टलवरती करण्यात येणार आहे. आता हीच केवायसी तुम्ही तुमच्या मोबाईलमधून करू शकता, घर बसल्या करू शकता. आता ही केवायसी कशी करायची या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर लाडक्या बहिणींनो, केवायसी करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot gov dot in. Link तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. हा एक बॉक्स दिसेल, या बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हे ई केवायसीचं पेज ओपन होईल. याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. इथे आल्यानंतर लाभार्थी आधार क्रमांक, ज्या लाडक्या बहिणीची केवायसी करायची आहे त्या लाडक्या बहिणीचा आधार नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा आहे तसा तिथे टाकायचा आहे. त्यानंतर आधार प्रमाणीकरणची संमती जी आहे, मी सहमत आहे या ऑप्शनवरती टिक करून ओ टी पी पाठवा या बटणावरती क्लिक करायचं आहे. आधार नंबर टाकून ओ टी पी पाठवल्यानंतर इथे पहा, लाडक्या बहिणीच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवरती ओ टी पी पाठवण्यात आलेला आहे. तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि सबमिट करा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे सर्व्हर प्रॉब्लेम असू शकतो, एरर तुम्हाला येऊ शकतात, तर थोडा वेळाने पुन्हा तुम्ही प्रयत्न करू शकता. सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे. आता आपण सबमिट केलेला आहे, तर इथे तुम्हाला वॉर्निंग येईल की eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तुमच्या वडिलांची किंवा पतीची म्हणजे फादर किंवा हजबंड यांची माहिती द्यायची आहे. तर बाहेर क्लिक करायचं. वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर इथे तुम्हाला टाकावा लागणार आहे. आधार नंबर इथे वडिलांचा किंवा पतीचाच टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे. मी सहमत आहे वरती क्लिक करून ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचं आहे. आता भरपूर जण म्हणतील तील आम्हाला पती नाहीये किंवा वडील नाहीयेत किंवा दोन्ही नाहीयेत, तर या संदर्भातली काही अपडेट नाही यामध्ये, अजून कोणताही ऑप्शन आलेला नाही. जर यामध्ये काही बदल केला तर आपल्या पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात येईल. तर इथे ओ टी पी पाठवावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या वडिलांच्या आधार कार्डला किंवा तुमच्या पतीच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी इथे आता तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर सबमिट करा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे एरर काय एरर येऊ शकतो, तर जास्तीत जास्त प्रयत्न करा की रात्री केवायसी करायचा प्रयत्न करा, रात्रीची केवायसी होईल. तर इथे मी सबमिट केलेलं आहे. ओ टी पी सबमिट केल्यानंतर आता वॉर्निंग पुन्हा एकदा येईल की eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी थोडी माहिती द्यायची आहे. काय माहिती द्यायची आहे? तर इथे वडिलांचं किंवा पतीचं नाव इथे ऑटोमॅटिकली जो तुम्ही आधार नंबर टाकलेला आहे ते नाव येईल.
वडिलांचं किंवा पतीचं नाव, हे नाव चेक करायचं आहे. त्यानंतर पहिला पॉईंट आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी वगैरे उपक्रम, मंडळ, सरकार, स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत, असा एक पहिला पॉईंट दिसेल. ते तुम्हाला हो नाही करायचं आहे. तर आपण इथे नाही करूयात. इथे कोणतेही आपण निवृत्तीवेतन घेत नाही. त्यानंतर तुम्हाला राईट साईडला अजून दोन ऑप्शन येतील, ज्यामध्ये तुम्हाला तुमची कॅटेगरी विचारली जाईल. इथे पहा, जात प्रवर्ग. आता जात प्रवर्ग इथे मराठीत आहे, ते तुम्हाला सांगतो. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती म्हणजे एस सी एस टी, त्यानंतर ओबीसी इतर मागास वर्ग, त्यानंतर V J, N T B, N T C, N T D, त्यानंतर एस बी सी आणि सर्वसाधारण म्हणजे जनरल ओपन सुद्धा म्हणतो आपण, ओपन. अशा पद्धतीचे हे सर्व ऑप्शन आहेत. तर तुमची जी काही कॅटेगरी आहे, जात प्रवर्ग आहे, ते तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट येतो, ज्यामध्ये माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. जी आरनुसार इथे इथे आपल्याला होय करायचं आहे, कारण एका कुटुंबातील एक विवाहित व एक अविवाहित योजनेचा लाभ घेऊ शकते. तर इथे घेत आहे तर आपलं होय करायचं आहे. त्यानंतर खाली जे काही टर्म्स अँड कंडिशन असतील इथे टिक करायची आहे. उपरोक्त क्रमांक एक दोन ही माहिती सगळी खरी आहे, कोठी आढळून आल्यास सक्त कारवाईसाठी पात्र राहील, ते टिक करून तुम्हाला आता हा फॉर्म सबमिट करायचा. जसं तुम्ही सबमिट कराल तर इथे पाहू शकता, आपली केवायसी कंप्लीट झालेली आहे. तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे, असा तुम्हाला एक सक्सेसफुली मेसेज दाखवला जाईल. तर अशा पद्धतीने सर्व लाडक्या बहिणींनी आपली केवायसी करून घ्यायची आहे. केवायसीसाठी दोन महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं पुन्हा एकदा सांगतो, ज्या लाडक्या बहिणींना पती नाहीयेत, वडील नाहीयेत किंवा दोन्ही नाहीयेत, अशांसाठी अजून काही ऑप्शन पोर्टलवरती आलेला नाही. जर काही ऑप्शन आला, केवायसी प्रोसेस बदलली तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला जाईल. ही लाडक्या बहिणीची केवायसी कशी करायची हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.